नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा स्वागत. मी आता चाललो आहे साईस्ते गावामध्ये आणि तुम्हाला जर कोकणामध्ये रेडीमेड घर, बाग म्हणजे अशी प्रॉपर्टी पाहिजे असेल तर हा एपिसोड तुम्ही नक्की बघा. माझे मित्र आहेत, त्यांचं एक प्रॉपर्टी जी विकायची आहे. तर आता मी साईस्ते गावामध्ये चाललो आहे आणि त्या ठिकाणी जाऊन बघूया कशा प्रकारे प्रॉपर्टी येते आणि या संपूर्ण प्रॉपर्टीचा आपण माहिती घेऊया. साईस्ते, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी प्रॉपर्टी आहे. तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला मी संपूर्ण माहिती देतो कशा प्रकारे येते. आणि आता आपण पाहूया इथलं घर.
शनिवार ना, रविवार, सोमवार, गुरुवारच्या दरम्यान होतो. संध्याकाळी. नाही, निवासासाठी सुंदर जागा, प्रश्नच नाही.
मला गाव आवडतं, मला माझ्या गावावर खूप प्रेम आहे.
ते आता
पण आता काय माहिती आहे, तुमचं नाही होत ना.
आता
इकडे किचन आहे आणि इकडे बेडरूम आहे.
कसं होतं आता,
म्हणजे हे वन बेडरूमचं घर आहे.
थोडी आवड आहे.
हा एक मोठा साधारण 13 बाय म्हणजे 12 बाय 12 किंवा 13 बाय 13चं घर बेडरूम आहे.
काय नाहीये, तुम्ही बदलले, तुम्ही बदलले, खूप बदलले.
असं प्रशस्त असं घर आहे.
जे पहिल्यांदा ते वाटत होतं ना, छोट्या ह्याच्यामध्ये आपण राहत होतो, सगळ्या गोष्टी आवडत होत्या, आता त्यांना काहीतरी वेगळं पाहिजे.
हे 51 बाय 32चं घर आहे. हे आपण बाहेरची बाजू बघतो घराची.
सगळे खराब झालेले गेले, झालेले.
आणि आता आपण घराच्या मागील बाजूस या ठिकाणी संडास आहे, टॉयलेट. आणि इथूनच ही परसबाग चालू होते. तशा प्रकारे हा संपूर्ण परिसर आहे. तर या ठिकाणी कलमाची झाडं आहेत आणि ही समोर दिसतात ते काजूची झाडं आणि घर त्या बाजूला आपण बघितलं ते. तर हा पूर्ण मिळून असा प्लॉट आहे खालीपर्यंत. मध्ये गावचा रोड जातो सेंटरवरून. इथे पण काही काजीची झाडं आहेत आणि व्यवस्थित असं टेबल प्लॉट, प्रॉपर हे प्लॉट आहे. हलकासा, एकदम हलकासा डोंगर उतार.
तर आता आपल्याबरोबर या प्रॉपर्टीचे मालक पावसकर सर आहेत. नमस्कार. आता मी तुमची प्रॉपर्टी बघायला आलो, मला जरा माहिती द्या कशा प्रकारची प्रॉपर्टी आहे, किती एकर आहे, कसं काय?
नमस्कार, माझे नाव प्रमोद गजानन पावसकर.
हं. हं, हं.
मी साहित्य गावचा रहिवासी आहे.
हं, हं.
तर ही मालमत्ता मुंबई गोवा महामार्गापासून मध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तरळेजवळ साहित्य गावामध्ये आहे.
हं. हं. हं.
ही महामार्गाच्या पश्चिमेकडील भागामध्ये असून ती महामार्गापासून साधारणतः 500 मीटर अंतरावर आहे.
हं.
म्हणजे साधारणतः गाडीवरून गेल्यावर आपल्याला 2 मिनिटामध्ये आपण पोहोचतो.
हं, हं, हं.
तर ही रस्त्याच्या दुतर्फा आहे.
हं.
पश्चिमेकडील जागा साधारणतः 1.5 एकर व पूर्वेकडे ती 1 एकरमध्ये आहे.
हं. हं, हं.
1.5 एकरमध्ये हो, ग्रामपंचायतचा मधून रस्ता आहे, डांबरीकरण झालेला रस्ता आहे.
आणि मधोमध रस्ता आहे ग्रामपंचायत प्रॉपर. हां, डांबरीकरण झालेला रस्ता आहे. हं. हं, हं.
तो पुढे देवळाकडे जातो.
तुमच्या गावातल्या, बरोबर. हं.
हो, गावातल्या देवळाकडे जातो.
हं, हं.
आता या 1.5 एकरमध्ये साधारणतः काजूची 100 झाडं व 12 एक झाडं आंब्याची आहेत आणि त्यामध्ये माझं घरही आहे.
हं. हं, हं. हं, हं.
घर साधारणतः 675 स्क्वेअर फीटचं आहे.
हं, हं.
त्याच्यामध्ये एक बेडरूम, हॉल आणि किचन.
हं. 1 BHK घर आहे. हां, एक बेडरूमवालं घर आहे.
हो, आणि मध्ये देवघरही आहे.
1 BHK, बरोबर. हां. आणि स्लॅबचं घर आहे पूर्ण.
स्लॅबचं पूर्ण घर आहे आणि 2000 लिटरची टाकी आहे, आपल्याला पाण्याची टाकी आहे.
हं, हं. ओके. हं, हं.
आणि जो पूर्वेकडील 1 एकर आहे त्याच्यामध्ये साधारण थोडीशी झाडं आहेत व शेतजमीन आहे आणि त्याच्यामध्ये विहीर आहे.
हं. हं. बरोबर. एक विहीर पण आहे. हां, बरोबर.
आणि ह्या विहिरीचं पाणी आपण पंपाने घरासाठी घेतलेलं आहे.
आणि बारमाही पाणी असतं त्या विहिरीला.
बारामाही पाणी आहे, विहीर पूर्ण बारामाही आहे, पाण्याची सोय चांगली आहे.
हं, हं. कारण पाण्याची सोय चांगली आहे तुमच्या गावामध्ये. हां, हां.
आता ह्या याच्यामध्ये ही गावची अगदी छोटी वाडी असून त्याच्यामध्ये फक्त 7 ते 8 घरं आहेत यामध्ये.
हं, हं, हं. हं.
आता ह्या याची मालमत्तेची प्रास्ताविक किंमत जी आहे आम्ही ठरवली आहे ती साधारणतः 95 लाख आहे.
हं. अंदाजित किंमत. हां. ओके. म्हणजे साधारण गुंठा कसा पकडणार तुम्ही?
साधारणतः सरासरी 80,000 रुपये गुंठा पकडायला काही हरकत नाही.
हां. आणि घर साधारण 13 लाख घराची व्हॅल्यू.
आणि हो, 13 लाख ते 15 लाखाच्या दरम्यान आहे.
हां, म्हणजे ते निगोशिएशन करून तुम्ही साधारण अंदाजित किंमत बघितली, समोरासमोर कमी जास्त होऊन जाईल.
हो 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 होईल, मोठा व्यवहार आहे.
ओके, कारण मोठा व्यवहार असेल. हां. ओके, ठीक आहे.
ओके, ठीक, धन्यवाद, thank you.
धन्यवाद, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. तुमचा Number सांगा जरा कॉन्टॅक्ट करण्यासाठी.
माझा नंबर आहे 9004178830 असं 9004178830.
हां हां हां, पुन्हा एकदा सांगा. ओके, या नंबरवरती कॉल करा. जर कॉल लागला नाही तर व्हॉट्सअपसुद्धा करू शकता, म्हणजे जेणेकरून तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
व्हॉट्सअप. हां, आणि तरीसुद्धा आपण स्क्रीनवर काही नंबर देत आहोत दुसरा वैयक्तिक
हां हां हां. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही जरा ट्रॅव्हलिंग करत असाल तर काही वेळा लागणार नाही, त्यांना व्हॉट्सअप करा, ते तुम्हाला कॉल बॅक करतील. म्हणजे तुम्ही त्यांना कॉल बॅक कराल, बरोबर ना?
कॉल बॅक करू. नक्की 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 नक्की.
कारण नेटवर्कचा इश्यू काही वेळा असू शकतो. ठीक आहे, त्यांनी त्यांचा नंबर दिला आहे. शिवाय स्क्रीनच्या खाली आपला चॅनलचा नंबर आहे आणि स्क्रीनच्या वरती यांचा नंबर आहे आणि यांचा एक अल्टरनेट नंबर पण देईन मी, जो स्क्रीनच्या वरती जे नंबर आहे ते तुमचे दोन्ही.
हो हो. ह्या मालमत्तेचा मी एकमेव हे मालक असून त्या काही नियम माझ्या सहीनुसारच व्यवहार होणार आणि काही अटी नियमांच्या अंतर्गत आपण हे व्यवहार कंप्लीट करू शकतो.
हां हां, मालक आहे, त्यामुळे तुमच्या सहीने सगळा व्यवहार होणार. हां. हां. हां, ते तुम्ही जेव्हा फोन कराल तेव्हा समोरासमोर बोलून घ्याल पार्टीबरोबर.
हो, ते आपण ठरवू शकतो.
बरोबर. तर अशा प्रकारे त्यांचे म्हणजे प्रॉपर्टीची त्यांची रिक्वायरमेंट आहे ती त्यांनी सांगितलेली आहे.
बरं,
धन्यवाद, तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आणि तुमची जी माहिती दिली ती म्हणजे संपूर्ण माहिती बऱ्यापैकी लोकांपर्यंत.